नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik. आता नवीन व्लॉग चालू करतोय आपल्या. आता ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे काय, आज आपला हा रनिंग शो रनिंग शो म्हणजे काल हळदी शो होता त्याचा पार्ट वन आहे, हा रनिंग शो आहे त्याचा पार्ट टू आहे. तर आज पार्ट टू बनवतोय रनिंग शोचा. तर आपली पोर रनिंग शो आहे म्हसळा साईडला कुठेतरी, तर गावाचं नाव नाही मला, पण म्हसळा साईडला कुठेतरी आहे, तिकडे जायचं आपल्याला नवऱ्याला घेऊन. तर आपला बाकी पोरं आपली तिकडे झोपलेत, मी आणि कमलेश फक्त गावामध्ये आलो आहे. तर ब्लॉग एकदम चालू, एकदम चहा पिताना गेला सकाळ सकाळी. वाजलेत बघा किती, हे बघा पावणे नऊ झाले. तर मी पण पटकन पटकन चहा पितो आणि कमलेशला फोन करतो, तू कुठपर्यंत आला बघूया, नाही तर खाली बघत लेट नको व्हायला. तर पहिले चहा पितो, नंतर भेटू तुम्हाला. चला. तर आपला कमले आला नाही आला मला, हा बघा कमले आला खेळायला. तर चाललो आम्ही, मी चाललो निकडं निगडी, निगडीला चाललोय,
निगडी गौळवाडी,
निगडी गौरवाडीला चाललो. तर चला तिकडे जाऊया.
निगडीवरनं खामगाव गौळवाडी,
आता खाम खाम निगडी खांबायला जायचं आपल्याला, नवऱ्याला खा खामगावला घेऊन जायचं आहे.
खाम खामगाव.
खामगावला जातो आता इथनं. तर चला आपण आलो डायरेक्ट इकडं. आलो म्हणजे लेट आलो, थोडा लेट झाला. डायरेक्ट बघा चालू नवरा विरा निघालाय, हे बघा सगळी पब्लिक बसले. तर आम्ही पण जरा सामान पण टाकलं का एस टीमध्ये, तर आम्ही पण निघतोय आता डायरेक्ट.
तो राहील का त्याच्यात?
त्याला एस टी वीस टीमध्ये भेटल्यावर डायरेक्ट एस टीमध्ये डायरेक्ट जाऊन भेटूया. तर सगळं सामान पण टाकतो, जरा घाई चाललंय, गडबडीत आहे, त्यामध्ये नंतर भेटतो. बघा आम्हाला बेंचवाला तरी का स्पेशल एस टी केलेत.
हाय गायज, आम्ही एसटी बघू शकता तुम्ही, आम्हाला अख्खी एसटी दिलेली आहे.
आपला बर्थडे बॉय,
हॅपी बर्थडे. आपल्यासाठी एसटी दिलेली आहे खास, तुम्ही बघू शकता. एसटी म्हणजे बघूया कशा रोडनी चालते, तुम्ही बघा. ठीक आपला दाखवत आहे. अरे
आपला स्पेशल एस टी आहे, एस टी वाला जागा नाही इकडं. तर चला आम्ही आलो, आमची हालत आहे सगळ्यांची एकदम खराब, म्हणजे एकदम खराब झाले.
फुल गरमी.
आपला राजू रॅपर पण बघा जरा एकदम उदास उदासीन बसलाय.
राजू रॅपर डोका गरम झाला.
खलास म्हणजे खलास झालं आम्हाला, असं पाणी नाही काय नाही भेटला.
मेरे को बोलते हैं चुपा.
नंतर जेवतो वगैरे. आता मला बोलायची पण ताकद नाही, तर नंतर जेवतो वगैरे, एनर्जी आली की नंतर भेटतो डायरेक्ट. आता सगळ्या थकलोय मी.
आतासाठी बाय बाय.
हां, तर आता आलो जेवण वगैरे. जेवताना पण तिथे काय शूट करायला भेटला की एवढी गर्दी, तर आम्हाला लाईनमध्येच ला लागलेली. तर आपल्या शंकर विंकराच्या देवळात आपलं जेवण असतं तशा लाईनमध्ये लागलेलं. तर आता जेवण भेटला, जेवण बसलो इकडं भंडाऱ्यात भंडारा पण जेवता तशी लाईन लागलेली, जेवण वगैरे बसलो.
भंडाऱ्यात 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 जशी लाईन लागते तशी शिस्तप्रमाणे
तर
नळ आहेत का नाही?
शिस्तप्रमाणे.
म्हणजे हालत एकदम बेकार आलेली आमची आज एवढ्या कॉलमध्ये. आज एवढी बेकार हालत झाली तर आजच्याच कॉलला बेकार हालत झाली.
नळ आहेत ना?
तर आज आलो तिकडे बसलो वगैरे, बसलो जरा आराम करतो, नंतर भेटतो. जसं मला वेळ भेटेल तसं मी शूट करत राहीन. पण आता जरा जाम थकलोय ना, तर आम्ही सगळे जरा आराम करतो.
ना ना नळाला पाणी कुठे
नवरा बाहेर करायला टाईम आहे, नवरा बाहेर करताना मी डायरेक्ट भेटतो मग नंतर. चला
मिस्टर आहेत ना, त्या शिक शिकलेले होते.
हा आहे तुम्ही कुठले तुम्ही?
मग मग आता सौ मी लेपची लेप गौर.
ले इकडं होतो ना पाटील.
हा तो आता भेटला बघ इथं.
ले पाटी. हां,
हा, लेप गौर.
पोरी आताचा जमाना कसा माहितीये काय, आता रुखवत पण आपण समजा आता पुढं आता
पण तो माणूस शिकलेला नाही ना, पण तो पण चांगला आहे.
तुम्हाला बोलू आई, आता तर आता जाऊन द्या, आता नवीन पिढी येईल ना नवीन, ऑनलाईन वर रुखवत पाठवतील ते.
अरे नको टेन्शन घेऊ, ऑनलाईन लग्न लाग- लागणार
डिस्काउंट.
आणि सगळ्या ख- खरा म्हणजे नासा मोबाईलची आहे.
आहेत म्हणून तो.
आणि आई तुला बोलू मी,
हा
मोबाईलची.
आणि आता पुढच्या आता पिढीमध्ये ना ब्राह्मण पण नाही दिसणार, ते मोबाईलवर लावतील काय लग्नाचा.
मग झाला त्यांचाच ती लग्न लावू नको.
आली श्री गणनायक गजमुख शुभमंगल सावधान,
झाला.
झाला.
चला या गाण्यावरनं गाणं बिणं वाजतील.
त्या यादा किती वाचायत, यादा किती लागतायत, हा काय नाही, काहीच नाही. पहिली लोक यादा बघायची.
मग
नवरा आता लागला का आई बाप दिसतो. होय? यादा पहिल्या कशा करायच्या
आणि पहिल्याच्या जमान्यामध्ये कसं माहितीये काय, सगळं मिळून राहायचं ना.
मग
आता लग्न झाला एक महिना झाला वाहिली डायरेक्ट, मी माझा करून खान तो तुझा करून खा,
ना आई बाप नको, आई बाप नको.
हो
आई बाप नको. हा मग त्या आई आई बापानेच पोराला मोठी लहानाची मोठी केला, मग संडास बाथरूम त्याचं बोचं बिचं सगळं आई आईनेच धुला ना लहानापासनं.
मग त्या आई बाबाला कोण बसायचा? मग त्या मोठी लहानाची मोठी केल्या त्याला तिला टाकायची ना.
मग त्या आई आई
मग
आता
ते आपण कदर नाही ठेवली, मग काय
लाजाय मेल्या ना.
तो नवरा पण तसाच,
हे आहे मग नवरा आहे.
हो, नवऱ्याचे नवऱ्याचे कान फुकला.
नवरा पण तसा. हा, ती सांगल ती करील तो ऐकायचा.
तसा सुयोग, तसा सुयोग
मैं झोलू का गुरा बन के रहूंगा.
आणि मग तो लास्टला लास्टला तुम्हाला पोरा झाली ना का
फाशीला जात.
हा ते पण तसेच का ना मग, जे बोलतात ना जशी करणे जशी भरणे, ते बोलतात मग जशी करणे जशी भरणे तसाच.
ती पण तुमची तशीच तरा करणार. आपण आई बाबाला केलं तर आपली पण तशीच तरा होणार. भरले.
तसा म्हणा.
आणि अजून एक आहे, कर्म हो काला तो क्या करेगी रुद्राक्ष माला, विषयच नाही. तो कसं कर्म काय किती तुझा वाईट असला तर तू किती देवस्थान कर काय पण कर, आपल्याला इथंच भोगायचे, वरती थोडी काय मग
आता सगळं इथंच जागे हो, आता वरती काय नाही.
वरती कायच नाही.
तर आम्ही फ्रेश वगैरे आलो आहे, म्हणजे मगाशी आलो वाजून वगैरे लग्न वगैरे वाजवून झोपलो डायरेक्ट. मगाशी काय घेतला नाही आहे, अरे येऊन झोपलो कारण की ताकद नव्हती अंगामध्ये, झोपलो जाऊन.
हे चला ये.
बर्थडे बॉय तर झोपलो होतो.
हॅलो बाय, आता आम्ही फ्रेश झालेलो आहे, जेवलो बिवलो मस्त आहे, एकदम जरासं झोप काढली, जराशी झोपून आता जरासं आम्ही फ्री झालो. तोंड बिंड धुतला मस्त की. ऋतिकनी लाल जेवण खाल्लेलं आहे, मी पण लाल जुबान खाल्लेलं आहे, गुटखा नाही तो लाल जुबान असं तो खाल्लेला आहे. आणि आता फायनली आता वरात निघेल, मग आम्ही आता तुम्हाला वरात निघताना ब्लॉग दाखवू, असेच तुम्ही कंटिन्यू राहा. आत्तासाठी थांबा.
थांबा काय थांबा नाही हो. तर मगाशी तर मगाशी एक मी व्हिडिओ गपचूप फुटेज काढला, तर भाव्या आणि ते एक आजी जी आजी लोक आहेत ना, तर ते फ्युचरवरनं त्यांच्या बायकांवरनं डिस्कस करत होते, तो टाकला बघा. ते आम्हाला सांगत होते की बायका असा तसा तसा आहे, ते फ्युचर मला टाकलं, तर मी टाकले गपचूप व्हिडिओ काढले, तर मी बघा. ठीक आहे, चला मला तिकडे ना चाय वगैरे प्यायला बोलवते, तर नंतर भेटतो त्याला. झाला सगळा पॅकअप झाला, इकडनं शूट घेतला नाही कारण की एक्स्ट्रा पोरगा जास्त कोण होता, आम्ही सायकल वगैरे पकडून होतो. हे बघा आपली पब्लिक पार्टी आहे, हे बघा सगळे एन्जॉय एन्जॉय.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना. ए मुळीच नव्हतं रे काना, मुळीच नव्हतं रे काना.
मुरली वाजवितो काना वृंदवना, तुझ्यासाठी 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 आले वना, काना रे तुझ्यासाठी आले. अरे कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, कुणीच नव्हतं रे मना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना.
तर आपला असाच एन्जॉयमेंट चाललंय. नंतर बस वगैरे बस बसमध्ये डायरेक्ट भेटल्यावर
साई शिर्डीला येतो साई.
साईराम साईराम डायरेक्ट बसमध्ये गेल्यावर भेटतो, कारण की आता आमचं एन्जॉयमेंट असं चालू राहणार आहे. नंतर बसमध्ये गेल्यावर अजून एन्जॉयमेंट असेल तर बसमध्ये जाऊन भेटतो डायरेक्ट. चला नवरी तिकडून डायरेक्ट आलो आपल्या इकडे परत निगडीवर. आता माझ्या फोनला चार्जिंग नाही, तर जास्त शूट घेणार नाही मी आता, कारण की फोनला चार्जिंग कमी आहे. तर आता नवरी वरात निघाली आहे बघा, सगळे रेडी वगैरे झाले, ताशा वगैरे घातलाय मी. शूट कमी घेईन, आता फुटेज पण कमी टाकेल, कारण की आता फोनला माझ्या चार्जिंग नाही. हां हे बघा नवीन पद्धत, ही हलगी हलगी अशी ड्रममध्ये हलगी टाईपमध्ये वाजवणार आता, कारण की पट्टा नाही बघा. चला डायरेक्ट नंतर भेटतो, थोडेफार फुटेज टाकतो कारण की फोनला चार्जिंग कमी आहे ना, नंतर भेटतो. चला.
तर आपला फायनली पॅकअप झाला आहे. आपला इन्स्ट्रुमेंट टेम्पो वेम्पो भरला आहे. तो इन्स्ट्रुमेंट चालला आहे उद्याच्या कॉलसाठी, म्हणजे उद्या कॉल आपला हळदी शो आहे, तर उद्याचा पण ब्लॉग बनल. पण आता ब्लॉग इथेच एंड करतो त्याला, मग उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर हा इथेच करतो. Tata bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.